त्यांची म्हटली कामे करून देते वळख करून दे त्यांच्या पाठीमागे क्लेश पीडा पीडा दुःख दारिद्र्य त्रास देऊन धरी त्या 12 घडी काही
नमस्कार, मी मंगेश पाटील, कोकण लाईफ या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आता आहे वैभववाडी कोकीसरे या गावी. कोकिसरेमध्ये श्री महालक्ष्मी मंदिरचं दर्शन करण्यासाठी आलो आहे. माझ्या मावशीचं घर इकडे आहे ॲक्च्युली, त्यामुळे काय इकडे आलो होतो तर बोला एक महालक्ष्मी मंदिरचं दर्शन करतो, तर तुम्हालाही दर्शन घडवतो.
त्यांच्या कुटुंबामध्ये सुख शांती समाधान धनदौलत ऐश्वर्य आरोग्य मिळवून दे.
पुजारी गाराणा घालतायत.
दुःख दारिद्र्य राज्यभर त्यांच्या कुटुंबातील मुलाबाळांना शिक्षणामध्ये नोकरीमध्ये ज्या ज्या क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी कार्य जातील त्या त्या क्षेत्रात कृपा आशीर्वाद ठेवून रखवाली करून सांभाळून.
वाट सुंदर मंदिर एकदम, आणि कौलारू मंदिर आहे. खूप दिवसाने कौलारू मंदिर पाहिले मी, कारण कोकणामध्ये आहेत ना खूप सारे मंदिर आता प्लॅस्टरचे, सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आणि असं एक मंदिर दिसतंय ते कौलारू आहे. बाजूलाही एक छोटंसं मंदिर आहे बघा, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पाचं आहे मंदिर.
नमो विश्वगंधाय
मामा मोठा बसला इथे.
नमो माय.
काय नाव तुमचं? काय नाव?
मोसमकर.
मोसम का? पूजा तुम्ही का?
हो, मी करतो म्हणजे सगळेच करतात.
हां हां.
मध्ये येण्यासारखं नाही. त्या ठिकाणी दोन्ही आईचं नाव उर्मिला त्या ठिकाणी हरमळकर त्या ठिकाणी माहेर हरमळकर असा दिल्याने या ठिकाणी त्या ठिकाणी पूर्वीच्या त्या ठिकाणी बाळ त्या ठिकाणी संतोष आली त्या ठिकाणी दोन्ही उभयवंदरी या ठिकाणी तुझ्याकडे आल्याप्रमाणे देखील कणाने ओटीवरून सदर सेवा त्यांनी केलेली आहे. ती सेवा पूर्ण काही त्यांची इच्छा असतील त्या इच्छा परिपूर्ण करून देण्यासाठी आज धारक शासनाच्या मर्यादेच्या मधात हरमळकर असं घर आकार कुळाच्या ब्राह्मण आकार ब्राह्मण वास्तू ठिकाणचा महापुरुष एका घर आकार चांगला चालू मागील त्यांचे पुरावे त्या पुराव्यांचा समज त्यांचे पुरावे या ठिकाणचा पदार्थ घेण्यासाठी म्हटली कामे करून घेण्यासाठी इच्छा म्हणून संकल्प हेतू किंवा त्या कामाची पूजा करून देण्यासाठी समाजामध्ये मान सन्मान निर्माण कीर्ती मिळवून देण्याचे पुरावे चांगले करून दे. ज्या ज्या क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी पावले उचलले त्या त्या क्षेत्रात त्यांच्या कृपा आशीर्वाद रखवाली करून सांभाळून करून दे.